ही कुस्ती 1000 रुपये. राहू द्या की मैदान संपेपर्यंत. अहो पाटील साहेब, फेटा तेवढा काढू नका, दृश्य तेवढी काढून घ्या आता. इकडे बघा, हा माने साहेबांना एक फेटा आग्रहाने ठेवायला सांगितलाय आणि तुम्ही फेटा काढला की माने साहेब काढतात, त्यापेक्षा फेटा राहू द्या. माने साहेबांना कुस्तीचा वारसा आहे त्यांच्या घराला.
वरण बघ
मला पहिल्यांदाच मी त्यांना त्यांच्या जागेवर अगोदर दादासाहेब होऊन गेले तिथे येत होते, ते पैलवान होते.
सच्या वर नीट काढ जरा,
माने साहेब एका हिंदकेसरी मामांचे भाचे होते. अशी परंपरा आहे त्यांच्या घराण्याला. पुढच्या कुस्त्या तयार आहेत. आदमभाई शेख असतात, पंच आहे. एखाद्या गरीब घरच्याला देव कसा देतो, त्या आदमबाई शेखला एक माझ्या लहानपणची गोष्ट मला आठवते. माझी आजी सांगायची, अंगणात झोपल्यावर आजी गोष्ट सांगायची, सारखी वारंवार ती गोष्ट ऐकावं वाटायची. ती गोष्ट तुम्हाला सांगावी अशी इच्छा झाली आहे. एक शंकर पार्वतीचं रस्त्यानं वरून जंगलातून विमान जात होतं आणि जंगलात एक लाकूड तोड्या लाकडं तोडून मोळी इकायच्या शहरात नेऊन त्याच्यावर उपजीविका भागवायचा. तसं आदमबाई असतात लाकडाचा धंदा करायचे, त्याच्यातून चार पैसे मिळते, ते आपल्या लेकरांच्या चुचीत आणून घालायचे आणि त्याच्यावरची उपजीविका भागवायचे.
सुम्या सुम्या गाळ का पडतंय ती?
एक दिवस त्या लाकूड कुऱ्हाड विहिरीत पडली.
दिसती ती.
लाकूड तोड्या रडायला लागला. वरून शंकर पार्वतीचं विमान चाललं होतं आणि पार्वतीने सांगितलं, देवा, खाली कोण तर रडतंय त्या जंगलात. देव म्हणले, जाऊ दे, कोण असेल, आपल्याला काय करायचं नाही. म्हणले, मला वाईट वाटतंय, त्याची काय अडचण आहे ते बघून घ्या. देवाने विमान खाली घेतलं शंकरानं आणि ते दोघं जण तिथे गेले आणि लाकूड तोड्याला विचारलं, बाबा, का रडतोय तू? त्याने सांगितलं, माझी कुऱ्हाड ही माझी अन्नदात्री होती आणि ती खाली पडली आहे या विहिरीत. आता मी कसं करू, मी कसा जगू? जरा ऐका. हे हे पोरा, हे त्याला गबसवा त्या पोरांना. बारक्या लेकरांनी ऐकायसारखीच गोष्ट आहे. मोठी माणसं ऐकतात आणि बारक्याला का चेवाला? जरा ऐक की जरा, इकडे बघ, गप्प. आणि मग त्या लाकूड तोड्यानं म्हणल्यानंतर शंकरानं आतली एक सोन्याची कुऱ्हाड काढली आणि त्याला दाखवली. त्याला म्हणले, हे तुझी कुऱ्हाड? ते म्हणलं, ही माझी नाही, माझी दुसरी होती. दुसऱ्यांदा बुडी घेतलेली, त्यातनं कुऱ्हाड काढली, चांदीची कुऱ्हाड दाखवली त्याला. ते म्हणलं, ही बी माझी नाही. तिसऱ्यांदा बुडी घेतली आणि तिसऱ्यांदा कुऱ्हाड काढली, ती लोखंडाची कुऱ्हाड द्यायची पडलेली होती, ती कुऱ्हाड दाखवली त्या लाकूड तोड्याला. लाकूड तोड्या किती प्रामाणिक होता त्या आदमबाई सारखा. आणि ती तिसरी लोखंडाची कुऱ्हाड बघितली, ती म्हणला, हा, ही माझी कुऱ्हाड आहे, माझी मला द्या. देवानं ती कुऱ्हाड तर दिलीच, पण दोन कुऱ्हाडी बक्षीस दिल्या.
सोन्याची कुऱ्हाड आणि चांदीची कुऱ्हाड दिली त्या लाकूड तोड्याला आणि लाकूड तोड्याच्या जीवनाचा उत्कर्ष झाला. आदमबाई शेख म्हातारपणापर्यंत वरच्या भागात कपडे काढायला लागायचे, फक्त पोटासाठी घेऊ. काय मिळवायचे? काय माड्या उड्या बांधायचे होते का तेवढे? 1500-500 किती मिळते हो? पण आदमबाई शेख वस्ताच्या प्रामाणिकपणाचं फळ देवाने दिलं. पहिला राजू पैलवान केला, त्यानंतर लखन पैलवान केला, पण तिसरी कुऱ्हाड प्रामाणिक निघाली. त्या कुऱ्हाडीनं बालारूपी शेख महाराष्ट्र केसरी केला. जर आवडला असेल तरी टाळ्या वाजवायला काय, ह्याच्यात काय पैसे पैसे कुणाला पडत नाही. टाळ्या वाजवल्याने आपली ह्युमिडिटी पॉवर वाढेल, आपला
मोबाईल का आणला? मोबाईल आणला बरं मागा काय राव,
बीपी कमी होईल. चांगली गोष्ट आहे पाटील, खरे ना? हा.
इकडे आंघोळीला आलो तुम्ही.
आणि मग असाच हनुमंत काळे आखाड्यात आलाय, तसाच बाला रुपये आत यायचा.
अहो मग वडिलाचा फोन येतोय म्हणे. बापूला फोन लावा बरं.
2018ला महाराष्ट्र केसरी झाला.
हो आहेत बापू.
दुसऱ्या दिवशी 23 डिसेंबर 2018ला महाराष्ट्र केसरी झाला आणि 24 डिसेंबर 2018ला पंढरपूरला गेला पंढरपूरच्या दर्शनासाठी तो बाबा शेख.
कुठे त्याच्या का नाही तर ए मोबाईल घेऊन येत.
तुम्ही इतिहास काढून बघा, हे खरे का खोटं आहे?
अरे तो आणखी जाऊन फोन येतोय म्हणल्यावर
तुम्ही तर करमाळकर मंडळी आहे.
लाव फोन. बापू नाही तिथं.
असा देदीप्यमान इतिहास रचला जातो या करमाळ्यात.
नाही तर हा म्हणूनच फोन लावा.
करमाळा हा पैलवानांचा आगर आहे.
मोबाईल बंद झालाय, एक बी नंबर आहे नाही.
महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्यात पैलवानाचा तालुका.
99 21 99 21 53
पैलवानाला मान सन्मान इज्जत दिली जाते या भागात. या भागात खोटी नाटी कुस्ती चालत नाही.
10 74.
सुनील बापू आहे का?
बाजार दीड दीड महिन्यात चांगली होती.
बापू गेले, दादा गेला. हो हो,
हांडू नका.
शेखान हातात हात घ्या. हा शबास. ही कुस्ती आहे, थोडी मस्ती असते, ते चालत असते. बहिणाबाई चौधरी म्हणतात, ज्याच्यामध्ये नाही भाव त्याले भक्ती म्हणू नये आणि ज्याच्यामध्ये नाही जीव त्याले शक्ती म्हणू नये.
कुठे आहेत? कुठे आहेत म्हणलं?
हॅलो,
बहिणाबाईची सुंदर कविता आहे.
फोन करतो. फोन केलता का?
संकेत हजारे गरीब घरचा पोरगा आहे,
फोन केलता का?
जवळे गावचा.
बरं.
राहिलेल्या फक्त तीनच कुस्त्या आहेत. चला पुढची कुस्ती.
कुठे आहे?
हनुमंत आलाय, हनुमंत आलाय, परमेश्वर आत ये. काय नाव आहे तो? हनुमंत आणि परमेश्वराची कुस्ती लागणार आहे. ही कुस्ती सुरेश अजिनाथ शिंदे माजी मुख्याध्यापक आणि भाऊसाहेब अंबादास शिंदे ते बी माजी मुख्याध्यापक यांनी 51,000 रुपये दिले या कुस्तीसाठी.
पाणी घ्या इकडं. उष्ट पाणी, उष्ट उष्ट. तुला जमतंय, जाऊ दे. इधर रे एवढं
हनुमंत आलाय, परमेश्वर आत या.
उष्ट आहे रे त्याचं.
लोक म्हणतात काही नावापाशी असते.
मला वाटलं आबळ.
आता हनुमंत नाव किती गोड आहे हो. आणि हनुमंतापेक्षा परमेश्वर नाव तर आणखी गोड वाटतंय. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरेची. जन्म जन्मी आम्ही बहुपुण्य केले म्हणून विठ्ठले कृपा केली. फुकटच काय कुणाला मिळतंय काय? आयुबाई सहजासहजी मिळत नाही. मी कमिटीला एक विनंती करतो, हो पाटील साहेब, हो पाटील साहेब, तुम्ही तीन माणसांचा सत्कार अजून करावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला. एक आयुबाई शेख, दुसरा विजय भोसले पैलवान आणि तिसरा ते बापूसाहेब जगदाळे राहिले. पायरीच्या दगडाला कुणी सुद्धा हात लावित नाही, पण कळसाकडे सगळे बघतो. आज कळस झालाय हर्षद जगदाळे या भागात, पण खरा दगड पायरीचा तो. हा, ती हर्षद जगदाळे 30 किलोचा पैलवान होता तेव्हापासून मी माझ्या डोळ्यानं बघितले. बापू जगदाळे त्याला घेऊन फिरायचे. मला तर असं वाटायचं, मामा या माणसाला काही येडपीड लागले, कवा ह्याचा पोरगा पैलवान व्हायचा आहे. आता NIS coach होऊन 50 पोरं त्यांच्याकडे घडायला लागली. हे सोपं नाही ते. उभं आयुष्य लाल मातीशी वेचणं, लाल मातीची अर्पण करणं हे सोपं आहे का? हो हो. परमेश्वर आलाय, हनुमंत आलाय. काय तब्येत आहे त्या परमेश्वराची.
उभा राहिलेले खाली बसा.
फोटोत बघितलेल्या झिस्को पैलवान सारखा दिसतोय. माने साहेब खरंय का? झिस्कोचा धडा होता पहिला शाळेत आणि त्यात बघितल्यासारखा हा परमेश्वर गाडे दिसायला लागलाय. या तालुक्यातल्या लिमगावचा आहे.
संख्या होतय होतय होतय.
इंग्रजी
ए ए ए संकेत सारखंच होऊ नये रे, आणि ते तुझ्याकडूनच होतंय म्हणल्यावर तो तरी कसा सहन करेल पुन्हा.
हा
आता ह्याच्याकडून झालं काय? बरं बरं बरं. अजिनाथ अजिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. चला पुढची कुस्ती घ्या.
चल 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 चल,
कधी थेंब येऊ शकतात. घ्या कुस्ती. सोन्यासारखं मैदान पार पडलंय, तोपर्यंत ह्याची कुस्ती लावून घ्या. ती लागत नाही तोपर्यंत ही कुस्ती लावा.
फिट कर,
हा योगापटू आहे.
हे पहा, योगासन पट्टू आखाड्यामध्ये आलाय.
उठून देऊ नको बघ.
नवनाथ सावंत त्याचं नाव, गाव वाकडी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
अंगाव येईन बघ, अंगाव येईन, अंगाव येईन.
योगासनाचे प्रकार करतोय. गेले 10 वर्ष झालं हा. पण.